नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात Dhairyasiddhi News. Loni Kalbhor वाकवस्ती रोडला खड्ड्यांचे साम्राज्य वाढत असताना दिसतंय. पाईपलाईन फुटल्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे, तर ग्रामपंचायत प्रशासन याच्याकडे चक्क दुर्लक्ष करत असताना दिसते. यामध्ये लोकांना रस्त्याने जाताना अडचणीचा सामना करावा लागत आहे. टू व्हीलरवाले घसरून पडण्याची जास्त शक्यता येथे दिसत आहे आणि काळभोर वाकवस्ती येथील ग्रामपंचायत प्रशासन याकडे दुर्लक्ष करतानाही दिसत आहे. काही ठिकाणी रस्त्यांमुळे, रस्त्यातील खड्ड्यांमुळे तर फुटलेल्या पाईपलाईनमुळे ग्रामस्थ त्रस्त आहेत, तर त्याच ठिकाणी वडकी परिसरात झालेल्या पावसामुळे ओढ्यात पाणी वाढले आहे. येथील गावकरी गोधडे धुतात, हसऱ्या चेहऱ्यांनी पाण्यात धावपळ करतात, तर काही जण चक्क गाड्या स्वच्छ करण्यासाठी येत येत आहेत. रंगीबेरंगी गोधडे पाण्यात चमकत आहेत आणि सणाचा उत्साह गावभर पसरला आहे. सह्याद्री पर्वतरांगाच्या कुशीत रंगलेला हा अनुभव ग्रामीण जीवनाची खरी झलक दर्शवतो व या परिस्थितीतही त्याचा आनंद कसा घेतला जाऊ शकतो याचं हे जिवंत उदाहरण आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. अशाच वेगवेगळ्या बातम्यांची माहिती मिळण्यासाठी धैर्यसिद्धी जनतेच्या न्याय हक्कासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा. नमस्कार.